नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओत देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा योग्य असा उपयोग आपण पाहणार आहोत. कारण देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा योग्य उपयोग होत नसेल तर देवपूजा, पूजापाठ, मंत्रजाप किंवा अजून कुठली सेवा करूनही आपल्या घराला दोष लागतो. जर आपल्या घरात देवपूजेच्या पाण्याची अशी चूक होत असेल तर शंभर टक्के आपल्या घराला दोष लागतो. देवपूजा करताना या छोट्या छोट्या चुका टाळून आपण देवपूजेचे संपूर्ण फळ प्राप्त करू शकतो. नियम छोटेसेच असतात पण दुर्लक्ष करून चालणार नाही. सर्वांना पडणारा प्रश्न, देवपूजेची वेळ कोणती असावी? तर शास्त्रानुसार देवांना स्नान घालण्याची योग्य वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. सहा पर्यंतची वेळ ही ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. सहा पर्यंत पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही सात ते आठच्या दरम्यान पूजा करू शकता, कारण योग्य वेळेला पूजा केल्यामुळे आपलं मन व बुद्धी प्रसन्न राहते. दुसरा नियम, देवपूजा करताना आसन घेऊनच पूजा करावी. देवपूजासाठीचं आसन हे वेगळं असावं, त्या आसनाचा वापर आपण कुठेही करू नये. त्याचबरोबर देवपूजेला आसन आपण घेतो त्यावेळी काही नियमांचं पालन करणे खूप गरजेचे असते. जसं आसन पायाने इकडे तिकडे कधीही करू नये, यामुळे दोष लागतो. आसन हे शुद्ध असणे हे खूप गरजेचे असते. आंघोळीच्या आधी आसनाला स्पर्श करू नये. आसन हे देवपूजेचं वेगळंच ठेवावं. देवपूजेसाठी आसन का महत्त्वाचं आहे? तर देवपूजा ही आसनावर बसूनच केली पाहिजे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. जी पूजा आपण करत आहोत त्याचं काहीच फळ आपणास मिळत नाही. पूजा ही सर्व भूमीला प्राप्त होते. पूजा झाल्यानंतर आसनाच्या पाया पडावे, त्यात दैवी शक्तीचा वास असतो. देवांना आंघोळ घातल्यानंतर आपण देवांना पुसण्यासाठी जो कपडा वापरत असतो तो स्वच्छ असावा. फक्त त्याचा उपयोग देवांसाठीच केला पाहिजे. देवारा स्वच्छ करण्यासाठी सुद्धा या कपड्याचा उपयोग करू नये. देवांना आंघोळ घालताना सर्वात प्रमुख चूक म्हणजे एका देवाचं पाणी दुसऱ्या देवावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. असं केल्यामुळे आपणास दोष लागतो. देवाऱ्यातून देव काढण्यासाठी एक सेपरेट तामण घ्यावं, त्यामध्ये सर्व देव ठेवावेत. हातामध्ये एक एक देव घेऊन देवांना व्यवस्थित आंघोळ घालावी. एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण देवाचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्य आहे. देवांना आंघोळ घातलं जाणारं पाणी हे वापरलेलं नसावं, ते शुद्धच असावं. देवांचं पाणी आपण जे घेत असतो त्याला शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की त्या पाण्याला नखाचा स्पर्श होऊ देऊ नका. जर त्या पाण्याला नखाचा स्पर्श झाला तर ते पाणी अशुद्ध होतं, यामुळे दोष लागतो. यामुळे स्त्रियांनी ही सुद्धा काळजी घेतली पाहिजे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करावं?
देवांना आंघोळ घातलेलं पाणी थोडंसं आपण ग्रहण करावं. ते पाणी सर्व घरामध्ये शिंपावे, कारण त्या पाण्यात दैवी शक्ती असते. अगदी कानाकोपऱ्यात हे पाणी शिंपलं पाहिजे. घराच्या अगदी कानाकोपऱ्यात हे पाणी शिंपायचं आहे. नंतर उरलेलं पाणी तुळशीला अजिबात घालायचं नाही, कारण तुळशीसुद्धा देवी आहे. देवांना आंघोळ घातलेलं पाणी हे तुळशीला घातल्यामुळे आपणास भयंकर असा दोष लागतो. तर हे पाणी अन्य कुठल्याही फुलाच्या झाडाला घालू शकता, पण देववृक्ष असलेल्या झाडाला आपण घालू शकत नाही. तुळशी किंवा शमीपत्र अशा देवरूपी झाडाला आपण देवांना आंघोळ घातलेलं पाणी हे घालू शकत नाही. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे फुलाची झाडं नसतील तर कृपया हे पाणी रस्त्यावर किंवा कोणाचा पाय पडेल अशा ठिकाणी किंवा बेसिंगमध्ये चुकूनही टाकू नका. यामुळे तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही की आपणास किती भयंकर दोष लागतो, कारण बेसिंगचं पाणी हे गटरीला जोडलेलं असतं आणि आपण तिथेच खरकटंसुद्धा टाकत असतो. यामुळे बेसिनमध्ये देवाचं पाणी चुकूनही घालू नका. यामुळे देवपूजेचं फळ तर काहीच मिळणार नाही, मात्र खूप मोठा दोष लागतो. यामुळे आपल्या घरात अनंत अडचणी निर्माण होतात. अचानक काहीतरी नुकसान होऊ लागतं. याची कल्पनासुद्धा आपण केलेली नसते की आपलं किती नुकसान होऊ शकतं. तर मैत्रिणींनो, देवाचं पाणी हे बेसिंगमध्ये चुकूनही टाकू नका. आपल्या घरातील फुलाच्या झाडाला आपण हे पाणी घालू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.